Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. महाशिवरात्री स्पेशल पारंपरिक पदार्थाच्या थाळीमध्ये बनवा उपवासाची मऊसूत पौष्टिक भाकरी, थोडी तिखट रसरशीत शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची भाजी, पचायला हलका खायला पौष्टिक वरीच्या तांदळाचा भात आणि रताळ्याची गोड खीर. मोजक्या साहित्यात झटपट तयार होणारी ही थाळी तुम्ही पण नक्की येत्या महाशिवरात्रीला बनवून बघा. रसरशीत शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 चमचे साजूक तूप, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यात घेतलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर थोडे पाणी घालून बारीक वाटून घेऊ. आमटी पातळ बनवण्यासाठी मी त्यात अजून अर्धी वाटी पाणी घालून घेते. कढईत 2 चमचे तूप गरम झाले की 1 चमचा जिरे फुलले की कढीपत्ता आणि उकडलेल्या एक छोट्या बटाट्याच्या फोडी घालून तुपावर अर्धा मिनिट परतून घेऊया. बटाटे परतून झाल्यावर त्यामध्ये वाटून घेतलेले शेंगदाणे घालून अजून 1 वाटी पाणी घालून थोडे हलवून घेऊ. चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेऊ. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी तर शेंगदाण्याच्या आमटीची चव अप्रतिमच लागते. त्यामुळे ह्या दिवशी घरोघरी शेंगदाण्याची आमटी आवर्जून बनवली जाते. वरीच्या भाताबरोबर शेंगदाण्याची आमटी खायला खूप छान लागते. बटाटे घातल्याने आमटीला छान घट्टपणा येईल आणि आमटीची चव पण वाढेल. गॅस मीडियम ठेवून आमटी 5 ते 6 मिनिटे शिजवून घेतल्यावर इथे शेंगदाण्याची आमटी खाण्यासाठी तयार झाली आहे. आमटीनंतर आता बटाट्याची भाजी बनवून घेऊ. भाजी बनवण्यासाठी 2 उकडलेले बटाटे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, साजूक तूप, जिरे, मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. सर्वात आधी कढईत 1 पळी तेल आणि 1 चमचा तूप गरम झाले की जिरे घालून घेऊ. जिरे फुलल्यावर बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घालून थोडे परतून घेऊ. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून तयार झालेली फोडणी थोडी परतून घेऊ आणि आत्ता त्यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालून घेऊ. बटाटे पण फोडणीमध्ये अर्धा मिनिट परतून घेऊ.
बटाटे परतून झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार साखर आणि बटाट्याची भाजी थोडी मऊ बनवण्यासाठी 1 ते 2 चमचे पाणी घालून बटाट्याच्या भाजीला 3 ते 4 मिनिट वाफ काढून घेऊ. अवघ्या 5 मिनिटात बटाट्याची भाजी पण तयार झाली आहे. वरीचा भात बनवण्यासाठी अर्धी वाटी वरीचे तांदूळ, 1 चमचा साजूक तूप, 1 चमचा जिरे, 1 मिरची, 1 चमचा शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. सर्वात आधी वरीचे तांदूळ धुवून घेऊया. आत्ता कुकरमध्ये 1 चमचा तूप गरम झाले की 1 चमचा जिरे, 1 मिरची, शेंगदाणे थोडे परतून झाले की लगेच तांदूळ घालून तांदूळ पण 1 मिनिट तुपावर परतून घेऊया. वरीचे तांदूळ चांगले परतून घेतले की भात छान मोकळा होतो. वरीचे तांदूळ परतून झाल्यावर त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालून चवीनुसार मीठ घालून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. गॅस मिडियम ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्यात वरीचा मऊसूद भात तयार होईल. वरीचा भात होईपर्यंत रताळ्याची खीर बनवून घेऊ. त्यासाठी मी एक छोटा उकडून घेतलेला रताळा किसून घेतला आहे. 1 चमचा साजूक तुपावर किसून घेतलेला रताळा थोडा परतून घेतल्यावर त्यात 2 वाटी गरम दूध घालून चमच्याने हलवून रताळा दुधात चांगला मिक्स करून घेऊया. रताळा दुधात मिक्स करत असताना त्यात 2 चमचे साखर, अर्धा चमचा बदामाचे काप, अर्धा चमचा चारोळे घालून चमच्याने हलवून दूध चांगले उकळून घेऊया. रताळ्याची खीर खायला तर खूपच छान लागतेच, पण तेवढीच ती पौष्टिक पण आहे. खिरीला छान घट्टपणा येण्यासाठी त्यात 1 चमचा दूध पावडर घालून ती पण दुधात चांगली मिक्स करून घेऊया. आत्ता दुधाला 1 ते 2 मिनिटे उकळी आणून घेऊ. दूध पावडर घातल्याने खीर छान घट्ट झाली आहे. आत्ता खिरीत पाव चमचा वेलची पूड घालून गॅस बंद करून घेऊया. आत्ता आपली रताळ्याची गोड पौष्टिक खीर तयार झाली आहे. आता वरीच्या पिठाची भाकरी बनवून घेऊया. मी अर्धी वाटी वरीच्या तांदळाचे पीठ घेतले आहे. एका पातेल्यात पाऊण वाटी पाणी, पाव चमचा तूप घालून पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये पीठ घालून पिठाला उकड काढून घेऊ.
जसे भाकरी बनवण्यासाठी पिठाला उकड काढतो तशीच उकड मी काढून घेतली आहे. पिठाला उकड आली की लगेच पीठ ताटामध्ये काढून थोडे गार झाले की हाताला पाणी लावून पीठ चांगले मळून घेऊ, म्हणजे भाकरी मस्त लाटता येईल आणि भाकरी मऊसूत तयार होईल. एवढ्या पिठाच्या माझ्या छोट्या आकाराच्या 3 भाकरी बनतील. वरीचे 1 वाटी तांदूळ मी मिक्सरला बारीक वाटले आणि चाळणीने चाळून बारीक पीठ तयार करून घेतले आहे. त्या पिठातले 2 चमचे पीठ मी भाकरी लाटण्यासाठी बाजूला काढून ठेवले होते. तवा चांगला गरम झाला की त्यावर लाटलेली भाकरी घालून भाकरीच्या वरच्या साईडला पाण्याचा हात फिरवून घेऊया. एकदम तांदळाच्या भाकरीसारखीच भाकरी इथे आपली तयार झाली आहे. भाकरी एका साईडने भाजत आली की दुसऱ्या साईडने पलटून घेऊ. भाकरी छान फुगली आहे. एकदम तांदळाच्या भाकरीसारखी भाकरी इथे आपली तयार झाली आहे. पीठ चांगले मळून घेतल्याने भाकरी एकदम पातळ लाटता येते. वरीचे पीठ बारीक वाटून घेतल्याने भाकरी अजिबात कुठेही फाटत नाही. वरीच्या पिठापासून बनवलेली गरम भाकरी साजूक तूप लावून पण तुम्ही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीपेक्षा वरीच्या तांदळापासून बनवलेली भाकरी पचायला हलकी आणि पौष्टिकतेने परिपूर्ण असते. माझ्या सर्व भाकरी झटपट बनवून झाल्या आहेत. वरीचे बारीक पीठ, पिठाला काढलेली चांगली उकड, मळून घेतलेले छान पीठ ह्यामुळे भाकरी एकदम मस्त मऊसूत तयार झाली आहे. तर येत्या महाशिवरात्रीला नक्की या पद्धतीने तुम्ही पण उपवासाची थाळी बनवून उपवासाचा आनंद घ्या. महाशिवरात्री स्पेशल उपवास थाळीचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.